नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. राज्यातील महसूल सेवकांची म्हणजेच कोतवाल पदाची भरती केली जाते. यामध्ये शासनामार्फत नवीन अट लागू केलेली आहे. यालाच अनुसरून शासनाने एक शासन निर्णय देखील इथे जारी केलेला आहे. यामध्ये लहान कुटुंब म्हणून आता लाभार्थ्यांना प्रतिज्ञापत्र द्यावे लागणार आहे. ज्यावेळेस लाभार्थी हे फॉर्म भरत आहात तर त्यांच्यासाठी हे लागू असणार आहे. आता हे सर्व बंधनकारक केलेले आहे. यामध्ये आणखीही काही महत्त्वाचे निर्णय सांगण्यात आलेले आहेत, ते आपण पाहूया. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आणखीही महत्त्वाच्या माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहतील मित्रांनो. तर यामध्ये पहा मित्रांनो, महसूल सेवक कोतवाल पदावर नियुक्तीसाठी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र ही एक आवश्यक अर्हता म्हणून लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने महसूल व वन विभागामार्फत 2 जून रोजी हे शासन GR निर्गमित केलेला आहे. या शासन निर्णयामध्ये महसूल व वन विभागामार्फत असणाऱ्या गट ड च्या प्रथम नियुक्तीच्या पदांपैकी नियमित पदामधून हे 40% पद हे कोतवालांसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. सामान्य प्रशासन विभागात शासकीय सेवेतील गट अ, ब, क आणि ड मधील पदाच्या नियुक्तीसाठी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र ही एक आवश्यक अर्हता म्हणून येथे सादर करावे लागणार आहे. या संदर्भात शासनाने येथे निर्णय देखील घेतलेला आहे. या शासन निर्णयाच्या दिनांकापासून महसूल सेवक म्हणजेच कोतवाल पदाच्या नियुक्तीसाठी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र ही एक आवश्यक अर्हता म्हणून येथे सादर करावे लागणार आहे. म्हणजेच जे GR लागू झालेले आहे या दिनांकापासून ते पुढील आता जेही कोतवाल पदासाठी अर्ज करणार आहेत तर त्यांच्यासाठी हे लागू असणार आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदी पुढील प्रमाणे करण्यात आलेले आहेत. प्रतिज्ञापत्र म्हणजेच महसूल सेवक तथा कोतवाल पदावरील सेवकासाठी अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी द्यावयाची ही प्रतिज्ञापत्र असणार आहे. याच्यामध्ये लहान कुटुंब याचा अर्थ 2 मुले यासह पत्नी व पती असा असणार आहे. तर याचे स्पष्टीकरण पहा. एखाद्या जोडप्याचा हा शासन निर्णय अंमलात येण्याच्या दिनांकाला किंवा त्यानंतर केवळ एकच मूल असेल तर त्याबाबतील नंतरच्या एकाच प्रसूतीत जन्मलेल्या कोणत्याही एकापेक्षा अधिक मुलांना एकच अपत्य म्हणून समजण्यात येईल. याच्या अगोदर कोतवाल पदासाठी ज्यांनी अर्ज केलेला आहे तर त्यांच्यासाठी हे लागू नसणार आहे मित्रांनो. 2 मूल यामध्ये दत्तक घेतलेले जे मुला मुली असतील तर त्यांच्यासाठी हे लागू नसणार आहे. लहान कुटुंबाच्या प्रतिज्ञापत्राची आवश्यकता पहा. महसूल सेवक कोतवाल पदावर नियुक्तीसाठी एक अतिरिक्त अत्यावश्यक अट असेल, परंतु सदर शासन निर्णय हे अंमलात येण्याच्या दिनांकापासून त्यांना लागू असणार आहे. पूर्वी अर्ज केलेले जे असतील तर त्यांच्यासाठी ही अंमलबजावणी लागू नसणार आहे. परंतु आणखी एक असे आहे, सदर शासन निर्णय हे अंमलात येण्यापासून त्यांना आता प्रतिज्ञापत्र द्यावेच लागणार आहे मित्रांनो. महसूल सेवक कोतवाल पदासाठी अर्ज करण्याची इच्छा असलेली कोणतीही व्यक्ती अर्जासोबत असा अ प्रकारचा नमुना प्रतिज्ञापत्र म्हणून तुम्हाला सादर करावा लागणार आहे.
निर्णय कोणासाठी लागू नाही पहा. जेथे निवड प्रक्रिया ही हा निर्णय अंमलात येण्याच्या दिनांकापूर्वीच सुरू झाली असेल तर त्या बाबतीत हा निर्णय लागू करण्यात येणार नाही. तर हा कोणता प्रतिज्ञापत्र आहे ते देखील आपण पाहूया मित्रांनो. सर्वात शेवटी आपण पाहूया याच्या GR सोबत तो प्रतिज्ञापत्र देखील दिलेला आहे. अशा प्रकारचा प्रतिज्ञापत्र नमुना अ असणार आहे आणि हा प्रतिज्ञापत्र व्यवस्थितरित्या भरावा लागणार आहे मित्रांनो. आणि हा पूर्ण भरल्यानंतर तुम्हाला अर्ज सादर करते वेळेस हा अर्ज द्यावा लागणार आहे. या प्रतिज्ञापत्र नमुना अ ची PDF file मी तुम्हाला टेलिग्राममध्ये दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तेथून तुम्ही हे डाउनलोड करून व्यवस्थितरित्या भरून अर्ज करत्या वेळेस कोतवाल पदासाठी तेव्हा तुम्ही हे सादर करू शकता. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जेही लाभार्थी आहेत कोतवाल पदासाठी अर्ज करणार आहेत त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओत. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.